नारळामध्ये किती पाणी आहे हे चिवताई कुतूहलाने बघत होती, तेवढ्यात ग्लास भरून गेला. आणि आम्हाला असं स्ट्रॉनेच प्यायचं असतं बरं का. ऑफिसवरून घरी आल्यावर आज मस्त बाजरीची भाकरी, पिठलं आणि सोबत कैरी खायला घेतली. ही खारुताई तर असं वाकडं तिकडं तोंड करून कैरी खात होती.
बब्बू, कोणी अशा अशा केलं तर, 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 हा.
आजकाल दोन तीन वर्षांच्या लहान मुलींना देखील या गोष्टी शिकवाव्या लागतात, ही फार खेदाची गोष्ट आहे.